आई तुळजा भवानी, माता जगदंबे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयाचे मानवीनु सरसेनापतीजी बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे, उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय महासाहेब, स्वर्गीय दिघे साहेब, स्वर्गीय शाबीरभाई सोट, स्वर्गीय अजितदादा पवार, आदरणीय शरददादा शरदराव पवार साहेब, परमपवित्र भगवा ध्वज आज या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद ओतूर धालेवाडी गटासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सन्माननीय व्यासपीठ, जिल्हा परिषदसाठी उमेदवार असलेल्या छायाताई डॉक्टर छायाताई तांबे, प्रशांतजी डुंबरे आणि धालेवाडी गटा गणा गणातून उल्काताई मोरे, अतिशय तिन्ही उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातली, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातली आहेत. राजकारण बरंच काही बोलता येतं, बरंच काही सांगता येतं. मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून निवडणुका करतोय. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आदरणीय निवृत्ती शेरकर स्वर्गीय ते उभे होते काँग्रेसमधून आणि आदरणीय स्वर्गवासी वल्लभशेठ बेनके उभे होते. त्या निवडणुकीपासून आजपर्यंत मी निवडणुकी गेल्यात किती झाल्या मोजा, पंच्याऐंशी, नव्वद, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस आणि आता चालली सव्वीस, बरोबर मोजा. त्यामध्ये किती जिल्हा परिषदा, त्यामध्ये किती पंचायत समित्या, त्यामध्ये किती ग्रामपंचायता, त्यामध्ये किती सोसायट्या, या सगळ्या निवडणुकांची अनुसार मोजा. बघ, एवढं सगळं करत असताना ही ओतूरची आमची शिवसेना कुठं होती? शिवसेनाची एकोणीसशे ब्याऐंशी साली तर स्थापना झाली. ही स्थापना होत असताना आत्ताचे जे वाघ ढागळलेले वाघ बोलतात ना, आम्ही निष्ठावंत, अरे मलिदा गँगवाले सगळे तुम्ही मलिदा खाऊन त्या गँगमध्ये मलिदा खायला गेलेत. आता मला सांगा, एकोणीसशे नव्वद साली आम्ही ग्रामपंचायतला उभं राहिले, भानुदास गाडवे आणि दौलत शेटे दोनच माझे उमेदवार त्यावेळेस निवडून आले. त्यांना त्यावेळेस मी शिवतीर्थावर दसरे मेळाव्याला घेऊन गेलो बाळासाहेब ठाकरेच्या दर्शनाला, आणि ते दर्शन झालं दादा. आणि तिकडनं येताना फक्त बाळासाहेब ठाकरे तेवढं आर पी आयचं त्याच्यावर काहीतरी थोडं भाषण घसरलं आणि आम्ही सगळे घाटकोपरला आलो. आणि नारायण दादा तांबे आमच्या ठाण्याचे, धान्य वाघ आमचा तो, त्या गाडीमध्ये आम्ही होतो तिघ चौघ. आणि तिकडनं येताना ज्या वेळेस दगडफेक झाली आमच्या गाड्यांवर, त्यावेळेस नारायण दादा म्हटले तुम्ही सगळे गाडीच्या खाली बसा आत लपून, मी गाडी थांबवत नाही, काचा फुटल्या तरी चालतील. आणि त्यांनी तशी गाडी ठाण्यापर्यंत आम्हाला आणले. ते भानुदास गाडीवर दौलत शेट्याला विचारा, अरे काय बोलतात. आणि पंच्याण्णव साली किती लोक निवडून आली? आम्ही पाच जण आलो, मी, विलास जाधव, सीताराम पिलाजी, मीराताई डुमरे, आम्ही चार आणि गंगाराम आमच्यात पाचवा. बघा जयप्रकाश. अरे मग पंच्याण्णव नंतर नव्याण्णव आणि मग दोन हजार एकला भानुदास गाडवे, दोन हजार दोनला गंगाराम सरपंच भानुदास जिल्हा परिषदला गेला, सरपंच झाला. त्यानंतर परत हे जिल्हा परिषदला गेला जायचं म्हणून गंगाराम सरपंच झाले आणि दिलीप डुमरे दोन हजार चारला पोट निवडून निवडून आला. किती? दोन हजार चार. मग इतिहास काढायला मला काही वेळ लागत नाही. अरे मी एकटा सगळ्यांना बाद झालो, काय गरज नाही ना मला. मी त्या काळात एकटाच होतो, आजही जर एकटा राहिलो तरी मी निष्ठावंतांबरोबर आहे. मी आदरणीय स्वर्गीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या बरोबर आहे. याच्यात मला सार्थ अभिमान आहे. या गावाने आमच्या ताब्यात वीस वर्ष सत्ता दिली, आम्ही सत्ता पाहत होतो. आमचे सरपंच होते, आमच्या जिल्हा परिषद सदस्य होते, आमचे पंचायत समिती सदस्य होते, आमचे सगळी इतर मंडळी ग्रामपंचायत सदस्य होती. सतरा पैकी पंधरा सीटं सुद्धा शिवसेनेची होती. अण्णा होती का नव्हती? मग तो काळ मी पाहिलाय ना, आपोआप आला नाही तो काळ. त्यासाठी मरावं लागतं, झिजावं लागतं. शिवसेना पक्ष घाटाच्या वर फक्त आदरणीय शाबीरभाई शेख आणि दिघे साहेबांनी आणला. त्यांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. पहिल्या वेळेस भानुला सरपंच करताना ह्या जुन्या ग्रामपंचायत सरपंच केलंय. इथं दुश्मन्या मी घेतल्यात, इथं मी भांडलोय. आणि आज मला एकट्याला म्हणता एकटा पडला एकटा पडला. अरे पण तुम्ही मी नेता जरी मी एकटा पडलो असेल, तुम्ही सगळे जरी तिकडे गेला असाल, पण तुम्ही डागाळलेले आहात, तुम्ही डागाळलेले आहात, तुम्ही डागाळलेले आहात, तुम्ही डागाळलेले आहात. का का बोलायचं नाही? अरे जो करतो तोच बोलतो. मी त्या सरपंचाच्या खुर्चीवर नाही बसलो, मी त्या कृषी उत्पन्न बाजारात तिथे सभापती नाही, उपसभापती नाही झालो, मी साखर कारखान्यावर नाही गेलो अण्णा, बरोबर ना? शेरकर माझे मामा आहेत, मला म्हणायचे शिवसेना सोडून इकडे. म्हटलं नाही मामा, शिवसेना म्हणून चालत असेल तर घ्या, नाही तर मी माझा पक्ष सोडत नाही. आजही मला किती बाकीच्या गोष्टी माझ्यावर झाल्या, मी घाबरत नाही हो कशाला. मी भ्रष्टाचारी नाही, माझे दोन नंबरचे धंदे नाही, मी कुठं कॉन्ट्रॅक्टर नाही, मी ठेकेदार नाही. आहे का मी ठेकेदार? मी आहे का कॉन्ट्रॅक्टर? मी रुपयाचं कोणाचं काम घेतलंय का? बाळासाहेब दांगड प्रत्येक भाषणात सांगायचे, घरचे डबे बांधून मी बाळासाहेबांचा प्रचार केलाय नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव दोन हजार चार. एक रुपयाला कधी खाल्लं नाही, माझ्या बायकोला माहिती आहे. ती डबे बनवत होती, दोन दोन गाड्यांचे डबे ती बनवायची, आणि हेच कार्यकर्ते खायला होते माझ्या बरोबर.
अरे ज्याच्या घर खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अरे तुम्हाला इथं मलिदा मिळणार नाही म्हणून तुम्ही त्या मलिदा गँगमध्ये सामील झालेत. आणि इथून मागे आतापर्यंत जे त्यांच्यावर ते मलिदा गँग म्हणून टीका करीत होते त्या मलिदा गँगला ही मलिदा गँग मिळाली आणि आता ह्या मलिदा गँगवर ती मलिदा गँग टीका करते. अरे काय चाललंय, काय काय चाललंय? गावचा विकास, गावचा विकास. मग तुमच्या ताब्यात ग्रामपंचायत दिलती ना वीस वर्ष, मी पण होतो ना तुमच्या बरोबर. अरे तुम्हाला सांगितलं, अरे सांडपा सांडपाणी व्यवस्थापन करा, तुमची माझ्या बरोबर चला. विजयाताई पाट ब- पोटे न- नगरसेवक होते तेव्हा आमच्या गटात होते.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.